नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने आज DY_चंद्रचूड यांच्या देखरेखीखाली एक स्टे आणला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एका निर्णयाला आणि सुप्रीम कोर्टाचे याच्याबद्दल किती आभार मानावेत अशा मनात माझ्या मनात एक आदरयुक्त भाव येतो आहे की जेव्हा देशाची कॉन्स्टिट्यूशन ही धोक्यात येते, देशात लोकशाही धोक्यात येते, लोकांचे बेसिक ह्युमन राईट्स, मानवी अधिकार, स्वातंत्र्य धोक्यात येतं, त्यावेळेला कॉन्स्टिट्यूशनचं सेवियर, स घटनेला वाचवण्यासाठी, घटनेचं प्रोटेक्शन करण्यासाठी सुप्रीम कोर्टाचा रोल असतो. हे बाबासाहेबांनी दिलेल्या आपल्या लोकशाहीच्या स्ट्रक्चरमधलं सुप्रीम कोर्टाचं काम सुप्रीम कोर्ट आज अत्यंत प्रभावीपणे, चोखपणे पार पडताना दिसतं. याच्यासाठी सुप्रीम कोर्टाला कडक सलाम. तर मित्रांनो, काय आहे <clears throat> ही केस? तर दोन हजार एकवीस साली केंद्र सरकारने एक नियम आणला आहे. याच्यामध्ये सूचना प्रसारण मंत्रालयाची एक टीम की जी त्यांनीच अपॉइंट केलेली असेल, त्यांच्या अधिकारी वगैरे आणि कोणीतरी भा B J P R S एसच्या अजून त्याच्यात कार्यकर्ते असतील कदाचित, ही टीम सोशल मीडियावर जे काय प्रसारित केलं जातं लोकांकडून, म्हणजे माझ्यासारखे काही प्लॅटफॉर्म्स आहेत, मी छोटा प्लॅटफॉर्मवाला आहे, लोकांचे मिलियन्स सबस्क्रायबर्स आहेत आणि त्यांचे मिलियन्स व्ह्यूज होतात एव्हरी डे. अशा लोकांचं जे मत आहे, उदाहरणार्थ रवीश कुमार असतील किंवा ध्रुव राठी असेल किंवा निखिल वागळे सर आहेत किंवा जे कोण लोक सोशल मीडियावर, डिजिटल प्लॅटफॉर्मवर मत मांडतात, हे मत जर गव्हर्नमेंटच्या पॉलिसी किंवा गव्हर्नमेंटच्या एखाद्या इनिशिएटिव्ह किंवा स्कीमच्या बद्दल असेल आणि ते जर या फॅक्ट फाइंडिंग कमिटीला, जी सूचना प्रसारण मंत्रालयाची कमिटी असेल, यांना जर मिसलिडिंग वाटलं किंवा चुकीचं वाटलं किंवा खोटं वाटलं, तर ते या मताला, या व्हिडिओला, या बातमीला ते बॅन करतील आणि मग ती संपूर्ण सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरून ती बातमी गव्हर्नमेंटला काढण्याचा अधिकार राहील, असा हा कायदा आहे. याच्या विरोधामध्ये मुंबई हाय बॉम्बे हायकोर्टात केस गेली आणि बॉम्बे हायकोर्टाचा अजून निर्णय यायचाच आहे. <clears throat> त्याच्या आत की हा निर्णय आपल्या विरोधात येणार आहे असं ओळखून मोदींनी एक चलाखी केली आणि नरेंद्र मोदी याच्यामध्ये अत्यंत पटाईत आहेत. म्हणजे हा माणूस अशा पद्धतीने कायदा आणि यंत्रणांशी खेळतो जसं काही चोर पोलिसांशी खेळतो. म्हणजे ते चोराला माहीत असतं की आता हा पोलीस इथे पोचणार आहे, मग तिथून तिथे काहीतरी चलाखी करून तो तिथे पोचतच नाही किंवा त्याच्या पुढे निघून जातो. मग ते त्याला माहीत असतो की पोलीस दंडा मारणार आहे, मग हा इकडून गोळी मारून देतो. अशा प्रकारचा खेळी खेळण्यामध्ये पटाईत असलेला हा नेता आहे नरेंद्र मोदी म्हणजे. तर यांनी हे बॉम्बे हायकोर्टचं जजमेंट यायच्या आतच ही कमिटी बनवत असल्याचं एक अधिसूचना जारी केली, म्हणजे इमर्जन्सी आदेश जारी केला आणि एक आचारसंहिता त्याच्या अंतर्गत जारी केली की हे अशा पद्धतीने लागू होणार. आणि हे इलेक्शनची आचारसंहिता लागू झाल्यानंतर हा आदेश येतो आहे. म्हणजे विचार करा की हे लोक लोकशाहीला मानत नाहीत, यांना लोकांना मानवी हक्क, freedom of speech, freedom of expression, freedom of opinion हे द्यायचं नाही आहे. इलेक्शन काळामध्ये कोणीही यांच्या विरोधामध्ये मत मांडता कामा नये म्हणून हे लागू केलं. म्हणून याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात हे मॅटर गेलं आणि सुप्रीम कोर्टात न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी आदेश दिलेला आहे. ही जी कमिटी आहे ही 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 रद्दबातल केलेली आहे आणि त्यांनी याच्यावर मत दिलेलं आहे की असली कुठलीच कमिटी बॉम्बे हायकोर्टाचा निर्णय यायच्या आत करण्याची गरजच नाही, काही प्रश्नच, याचं कारणच दिसत नाही अशी काही कमिटी करण्याचा, कारण त्याच्यावर कोर्ट निर्णय देणार आहे. आणि दुसरं म्हणजे अशी कमिटी असणं म्हणजे लोकांचा जो मूलभूत अधिकार आहे बोलण्याचा, मत मांडण्याचा, एखाद्या गोष्टीला विरोधात मत मांडण्याचा, गव्हर्नमेंटची पॉलिसी, स्कीम, इनिशिएटिव्ह आवडत नसेल तर तिच्यावर टीका करण्याचा जो अधिकार आहे भारतीय नागरिकांचा, जो संविधानाने दिलेला आहे आपल्याला, तो काढून घेण्याचा हा प्रकार आहे. म्हणून हा निर्णय जो सूचना प्रसारण मंत्रालयाचा आलेला आहे, सब कमिटीचा, फॅक्ट फाइंडिंग कमिटीचा, हा सुप्रीम कोर्टाने रद्दबातल ठरवलेला आहे, याच्यावर स्टे आणलेला आहे. सुप्रीम कोर्टाचे खूप खूप धन्यवाद. बोलत राहा मित्रांनो, म्हणजे आपली लोकशाही टिकून राहील, संविधान टिकून राहील, लोक जागे होतील. कारण अनेकांना आपलेच जे बांधव आहेत, भगिनी आहेत, यांना हे गोष्टीचं गांभीर्य कळत नाही आहे. हिटलर देखील लोकशाही पद्धतीनेच निवडलेला होता आणि तो देखील असाच लोकांना अंधभक्त बनवून या जर्मनीवर राज्य करत होता आणि त्याने देशाची वाट लावली आणि आजूबाजूच्या देशांची देखील वाट लावली आणि आज देखील त्या जखमा जर्मनीमध्ये लोकांना आहेत, आजूबाजूच्या देशांना आहेत. आपलं असं होता कामा नये, म्हणून आपल्याला आपला देश, आपलं संविधान, आपलं लोकशाही हे आपल्यालाच प्रोटेक्ट करावे लागणार आहे. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.